निसर्गाच्या सानिध्यात जर भन्नाट होमस्टे शोधत असाल तर ही व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. मी आलेली मुंडये काकांच्या Saikrupa होमस्टेला, जे आहे कुडाळमधील पिंगुळी गावात. बाहेरून आपण होमस्टे बघितला तर जबरदस्त होता. आता आपण आतमध्ये बघूया जाऊन की रूम्स किती भारी आहेत ते. इथे मी गेली आहे यांच्या पहिल्याच रूम मध्ये, जो रूम एवढा लॅविश होता ना, इथे तुम्हाला डबल बेड तर मिळेलच, त्याबरोबर मिळेल डायनिंग टेबल सुद्धा, जिथे तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर आणि फ्रेंड्स लोकांबरोबर जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. तसंच किचन मध्ये सुद्धा डबल बेड आहे. तुम्हाला जर जेवण बनवायचं असेल तर इथे किचन मध्ये भांडी सुद्धा ठेवलेली आहेत. या रूमला अटॅच एक छोटीशी बाल्कनी सुद्धा आहे. तुम्ही बाल्कनीमध्ये बसून बाहेरचं दृश्य पाहू शकता. तसंच तुम्ही इथे सात आठ जण इझिली या रूम मध्ये राहू शकतात. यांच्या तिन्ही रूमला अटॅच एक मस्त बाल्कनी आहे आणि बाल्कनीमध्ये आहे पाळणा आणि पाळण्यावरती बसून तुम्ही बाहेरचं दृश्य बघू शकतात. एवढं जबरदस्त दृश्य आहे. या Saikrupa Home Stay पासून तुम्ही मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली इतर ठिकाणी तर तुम्ही फिरायला जाऊ शकता. कोकणात गेल्यावर जर तुम्हाला बीचचा आनंद घ्यायचा असेल तर या Saikrupa Home Stay पासून तुम्हाला खवणे बीच, निवती बीच, किल्ले निवती, कोंडुरा बीच, वांगणी बीच, भोगवे बीच सगळ्यात जवळ आहे. कोकणात आल्यावर तुम्हाला कायाक करायचं असेल तर सगळ्यात बेस्ट आहे खवणे बीच. या Saikrupa Home Stay पासून सगळे स्पॉट चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आहेत. इतकंच नाही, जर तुमचा आठ दहा जणांचा ग्रुप आहे किंवा आठ दहा जणांची फॅमिली आहे तर तुमच्यासाठी आहे हा ह्यूज रूम, कारण की या बेडरूम मध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन डबल बेड, दोन सिंगल बेड. तुमच्या बरोबर जर लहान मुलं असतील किंवा वयस्कर व्यक्ती असतील ते इझिली या रूम मध्ये ऍडजस्ट होऊ शकतात. तसेच या रूमला एक बाल्कनी सुद्धा आहे. प्रत्येक रूमच्या किचन मध्ये तुम्हाला शेगडी आणि भांडी तर मिळतीलच, कारण की जर तुम्हाला चहा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही तो चहा नाश्ता बनवू शकता. हेच बघून आम्ही आमच्यासाठी मस्त गरमागरम चाय बनवली. होमस्टेचे ओनर खालीच राहत असल्यामुळे पूर्ण होमस्टे मध्ये एवढं हायजीन मेंटेन केलेलं आहे ना की तुम्ही बघू शकता. हिरव्या निसर्गात राहण्यासाठी आणि गावी ज्यांचं घर छोटं आहे, तसंच कोणाला गावी फिरायला जाण्याची इच्छा आहे पण एकदम शांतता हवी असेल तर त्यांच्यासाठी हा होमस्टे सगळ्यात बेस्ट आहे. या Saikrupa होमस्टेचं टेरेस इतकं मोठं आहे की तुम्ही बारसा, साखरपुडा, मुंजो, ओढभरणी, वाढदिवसासाठी ह्यांचा टेरेस सुद्धा बुक करू शकतात. आणि तुम्ही जर या होमस्टेला राहायला जातायत आणि तुमचा ग्रुप मोठा आहे, तुमची फॅमिली खूप मोठी आहे, तर तुम्ही सगळे एकत्र मिळून इथे जेवणही बनवू शकतात आणि एकत्र आनंदाने त्याचा आस्वाद सुद्धा घेऊ शकतात आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्स लोकांबरोबर गेम सुद्धा खेळू शकतात. तसंच निसर्गाचा आनंद सुद्धा घेऊ शकतात. Saikrupa Home Stay मधून तुम्हाला टू व्हीलर आणि फोर व्हीलर पण रेंटने मिळतील आणि तुमची स्वतःची टू व्हीलर फोर व्हीलर असेल तर तुम्ही ते इझिली इथे पार्क करू शकतात. एवढी जागा ह्यांच्याकडे आहे. तुम्ही विचार करा, जर तुम्हाला एवढा बेस्ट व्ह्यूचा आनंद घ्यायचा असेल आणि तुम्हाला कोकण फिरायचं असेल तर Saikrupa Home Stay सगळ्यात भारी आहे. मग वाट कसली बघतायत? जर तुम्हाला बीचचा आनंद घ्यायचा असेल आणि इथून सगळ्या ठिकाणी फिरायला जायचं असेल तर लवकरात लवकर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससाठी बुक करा Saikrupa Home Stay. निसर्गाच्या सानिध्यात जर भन्नाट होमस्टे शोधत असाल तर ही व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. मी आलेली मुंडये काकांच्या Saikrupa होमस्टेला, जे आहे कुडाळमधील पिंगुळी गावात. बाहेरून आपण होमस्टे बघितला तर जबरदस्त होता. आता आपण आतमध्ये बघूया जाऊन. इथे तुम्हाला डबल बेड तर मिळेलच, त्याबरोबर मिळेल डायनिंग टेबल.
तसंच किचन मध्ये सुद्धा डबल बेड आहे. या रूमला अटॅच एक छोटीशी बॅल्कनी सुद्धा आहे. तुम्ही बॅल्कनीमध्ये बसून बाहेरचं दृश्य पाहू शकता. या साईकृपा होमस्टे पासून तुम्ही मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली इतर ठिकाणी तर तुम्ही फिरायला जाऊ शकता. कोकणात गेल्यावर जर तुम्हाला बीचचा आनंद घ्यायचा असेल तर या साईकृपा होमस्टे पासून तुम्हाला खवणे बीच, निवती बीच, किल्ले निवती, कोंडुरा बीच, वांगणी बीच, भोगवे बीच सगळ्यात जवळ आहे. या साईकृपा होमस्टे पासून सगळे स्पॉट चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुमचा आठ दहा जणांचा ग्रुप आहे किंवा आठ दहा जणांची फॅमिली आहे तर तुमच्यासाठी आहे हा ह्यूज रूम, कारण की या बेडरूम मध्ये तुम्हाला मिळणार आहे दोन डबल बेड, दोन सिंगल बेड. तुम्हाला चहा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही तो चहा नाश्ता बनवू शकता. होमस्टेचे ओनर खालीच राहत असल्यामुळे पूर्ण होमस्टे मध्ये एवढं हायजीन मेंटेन केलेलं आहे. कोणाला गावी फिरायला जाण्याची इच्छा आहे पण एकदम शांतता हवी असेल तर त्यांच्यासाठी हा होमस्टे सगळ्यात बेस्ट आहे. या साईकृपा होमस्टेचं टेरेस इतकं मोठं आहे की तुम्ही बारसा, साखरपुडा, मुंजो, ओटभरणी, वाढदिवसासाठी ह्यांचा टेरेस सुद्धा बुक करू शकता. होमस्टे मधून तुम्हाला टू व्हीलर आणि फोर व्हीलर पण रेंटने मिळतील. मग वाट कसली बघतायत? जर तुम्हाला बीचचा आनंद घ्यायचा असेल आणि इथून सगळ्या ठिकाणी फिरायला जायचं असेल तर लवकरात लवकर आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्ससाठी बुक करा साईकृपा होमस्टे.